जगण्याचे देवा लाभो ऐसे बळ, दुर्गुणाचा वळ पहावेना. जगण्याचे देवा लाभो ऐसे बळ, दुर्गुणाचा वळ पहावेना. सद्गुणाची देवा वाढो ऐसी कळ.
Hello everyone, welcome back to our channel. आणि व्लॉग स्टार्ट केलं मी आणि ज्ञानाने. Say hi Nanu, say hi, say hi and flying kiss, flying kiss they. Okay, good girl. So मी आत्ता जस्ट आलो ऑफिसवरून आणि पटापट चेंज केलं आहे आणि आम्ही निघालेलो आहोत अं, ठाण्याला. ठाण्याला अं, आमच्या रिलेटिव्जला भेटायला. रिलेटिव्ज कोण तुम्हाला माहिती आहे, ठाण्याला कोण राहतं आणि काय काय सेलिब्रेशन पण आहे. सो let's go, चला. आणि अं, आम्ही ऑलमोस्ट रेडी झालेलो आहोत. फाल्गुनी रेडी झालेली आहे. अं, नानाची बॅग. हे नाना आणि ब- आहिर मॅचिंग मॅचिंग आहे. थोडं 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 थोडं. एक ग्रेप्स कसे आंबट लागले तुला? बापरे, एवढे आंबट लागले, एवढे आंबट लागले. आणि तुझ्या नोजी आणि टिथी, अच्छा टिथी पण आहे. अं, आता काय काय शिकवलं की लगेच अं, म्हणजे लगेच प ग्रास्प करून ठेवते सगळ्या गोष्टी, तर जास्त शिकवायला नाही लागत. What is your name? हां, नाही, what is your name? To नाही. चलो, let's go.
Matching. बाबा वेगळा आहे,
मी पण मॅचिंग झालं असतो, पण माझ्याकडे तसा कलरच नाही आहे. सो ठीक आहे, आता आपण काय, चला बघूयात.
बाबा वेगळे आहे. कोइन्सिडेंटली मॅचिंग झालं.
Yes, let's go. So आम्ही बाहेर जात असतो तेव्हा नानाच्या बॅगमध्ये बघा, अ, पाणी, अ, दूध, दोन बॉटल दूध, तिचा सिप्पर त्याच्यात नाही टाकत, कारण याच्यात नंतर थोडा लेट झाला की वास होतो, म्हणून काचेच्या बॉटलमध्ये ठेवतो. तिचं खिमटी
दोन नाही, एकच बॉटल असते. आज आपण
जास्त वेळ आहे म्हणून दोन बॉटल घेतले. अ, तिची खिमटी पण आहे त्याच्यामध्ये. आणि अजून काय, फ्रुट्स नाही आहेत आज, आणि खेळणी आहेत, वाईप्स आहेत, राजगीर आहे.
फ्रुट्स नाही आहेत, खेळणी आहेत, राजगीर आहे.
Yes, doctor Sunny.
एकदम म्हणजे एकदम.
दे ना मला, दे ना.
पाहिजे का?
काय?
अरे दे ना.
बघ किती छान आहे.
नो.
अरे अच्छा बनाय.
हे घरी बनवले नाही,
हो, किती छान. डब्बा पण घरी बनवले मी.
बाबा
मस्त न्यू न्यू शूज आणले आणि आज आईने नवीन मागवलेत.
आम्हाला शूजच जाम आवडतात. ये
न्यू न्यू शूज आहेत. अरे हे काढूनच नव्हते देत सकाळपासून शूज,
उलटे घातलेत ज्ञानोबालांनी. बघू कसे होतात, बघू कसे होतात.
तिनेच घातलेत. हे बघा किती छान शूज आहेत. पिपी पोले ना आई, पिपी पोलेच आहेत, आवाज नाही आहेत.
पिप पिप वाले. मला हे बेबी अगचेच आवडतात, मस्त आहेत. आणि असे मी कधीपासून शोधू.
ए छान छान आहेत. ए नानू, छान छान आहेत.
कसे आहेत ज्ञानू?
हे कालच घेतले ना बाबाने तुला छान छान क्रॉक्स, शाहूला आणि तुला.
सो ठाण्यावरून आलो आणि निघालेलो आहोत, रेडी झालो अं, तिघे पण आम्ही आणि निघालेलो आहोत गावात, कारण की गावात अं, बाजूच्याच घरात आमच्या हळदी लग्न वगैरे आहे. अं, काल जाताना आलं, पण आज हळदीला नक्की आम्ही पोचणार आणि लग्नाला पण पोचणार आणि अं, गावात दोन चार दिवस राहणार पण आहोत आता होळी अं, होळी होईपर्यंत.
हो हो हो
बघूया कसं काय होतंय. फाल्गुनीचा बड्डे जवळ आलेला आहे, सगळ्यांना माहितीच आहे.
आणि ज्ञानू आणि मी आज कोइन्सिडेंटली ट्विनिंग झालेलो, लाईक प्रॉपर ट्विनिंग झालेलो.
आणि ये ये चमक रहा है ना, ये चमक रहा है ना, ये मेरा आयफोन सिक्सटीन प्रो मॅक्स का बदला है वो. आयफोन सिक्स्टीन प्रो मॅक्स मला घेऊन नाही दिलं दुबईवरून, पण हे घेतलंय म्हणून ते ते चमकते, कळालं?
या अशा साड्यांवरती नेसायलाच घेतलेलं, म्हणजे माझ्या या
अरे मला आयफोन सिक्स्टीन प्रो मॅक्स न घेता ते घेतलं आणि म्हणते अशा साड्यांवर, त्या साडीवर नसता घातला तरी चालला असता, फोन पाहिजे होता यार.
ह्याला मॅचिंग याला याला मॅचिंग.
पण ठीक आहे.
सो भरपूर साऱ्या जणांनी विचारलेलं की दुबईवरून तुम्ही एक्झॅक्टली काय घेतलेलं.
अं, दुबईवरून काय घेतलं
सो नव्हतं त्या व्लॉगमध्ये सांगितलेलं. सो अभिने हे ब्युटिफुल असं मला नेकलेस घेतलेला, जो की मी लेहंगांवरती वेअर करेल म्हणून असं छान असं नेकलेस घेतलेला, जे की माझ्या मंगळसूत्राला मॅचिंग करेल.
अँड
आणि आज मी आणि ज्ञाना एकदम मॅचिंग झालेलो आहोत, है ना नानू?
चलो आता अं, निघतोय. नानू मस्त. काय नानूचं काय झालं माहितीये, फाल्गुनी ड्रेस घातला आणि मी एक हात, माझा लक्ष नव्हतं, हात आतमध्ये आणि ड्रेसची चैन वाईन लावून मोकळी. नानू बोलते बाबा बाबा असं.
मी एवढा टाईट कसं काय झाला नानूला ड्रेस? तर बाबांनी असं केलेलं.
चलो वर बघ, वर बघ. आणि आमच्या घरासमोर आहे हळदी. आणि ये देखो शार्वी, ए शार्वी, ए शार्वी, ए शार्वी, अच्छा अच्छा. और इसको देखो कृष्णा को, कृष्णा को देखो, कृष्णा.
सोन्याच्या अमोलवाला नवऱ्या रे, सोन्याच्या अमोलवाला नवऱ्या, तुझ्या आजार कोणी कवते कपाते, तुझ्या माम्यार कोणी कवते कपाते, तुझ्या फुयार कोणी कवते कपाते, तुझ्या फुयार केली मिठा कारू दे, तुझ्या तुलेच्या कोणी कवते कपाते.
ए ए तिकडे खेळा, तिकडे खेळा. हा आतमध्ये आई, आई आतमध्ये. हे बघा, हे मी तिला बँकॉक वरून ड्रेस आणले. बघू नानू गोल फिर, नानू गोल फिर दाखव, कप्पे दाखव कसे आहेत तुझे गोल फिर. Nanda happy birthday to you.
Happy birthday कर काकाला, हॅपी बर्थडे कर.
या बसा.
Nanu happy birthday काकाचा.
ऑनलाईन चालतंय का?
ऑनलाईन.
नानू तुझा बर्थडे आहे का? तुझा हॅपी बर्थडे का नानू?
ए, तसली चॅप्टर आहे बा, तशी आजूबाजूला पण फटकत नाही. आणि आता बघ कधी बसली.
<laughs> पप्पूचा वारा नाही घेत नाही तर.
बघ ना.
ऑनलाईन स्कॅनर स्कॅनर आहे का? आई दादाचे न- या नोट.
कॉईन बोल ना मनीषा, टाक काहीतरी. आमचा आशीर्वाद आहे आमच्या पोरांना. टोकरी म्हातारी होऊ दे. डोकरी आहे एवढी?
काय काय?
एकशे पाच वर्ष.
हा, एवढी नको साखर.
अरे मला नव्हती साखर हो काय तुम्हाला. बाय. नको नको.
हे नको नको.
आरती केलेली.
त्यांना बर्थडे बिड्डे करायला लागतं.
कोबरा कोबरा.
अरे ते
कोबरा आपली भाषा.
आरती करून त्याला केक भेटेल. केक भेटेल. आम्ही पहिले गेली.
ते पिझ्झा कुठे ठेवले आपले?
हे पिझ्झा कुठे ठेवले ते स्वरा?
पिझ्झा आवडला.
बाबा काय रे, तू मुद्दाम करते का मध्ये मध्ये?
पप्पूचा फोटो काढून म्हणण्यासाठी
टाकलेत पाचशे सकाळी, दोन हजारची नोट टाकले.
अरे कधीच बसवलाय.
आपला पण आहे.
मुद्दाम करताय ना नानू तुम्ही?
त्याला पण टाकले.
काय रे मुद्दाम करताय ना?
मस्त आहे पण. मग आधी पाल्याला होता ना.
एक रात बघा ना, ए.
मला पाचशे ऐंशी दिलेत.
मला मला पाच.
रुपये तरी द्या, पाच रुपये तरी द्या.
दोनशे.
तीनशे लॉस, दोनशे.
ऑनलाईन स्कॅनर द्या, स्कॅनर.
किती वर्ष झाले तुम्ही?
जस्ट अठरा, जस्ट अठरा, जस्ट अठरा. आत्ताच वोटिंग कार्ड आलाय आणि पॅन कार्ड पण मायनर होता, तो आत्ता झाला त्याचा. थांब रे.
नाही, छान होते.
झाला का? To you, happy birthday to you, happy birthday dear Vishal, happy birthday to you.
अजून अजून.
भावीला, भावीला पण, भावी भावीला पण दे.
हे भावी घे.
शार्वी झोपली.
हे आम्हाला डिश मध्ये आणून द्या पहिले.
सो अशा प्रकारे वाढदिवस सेलिब्रेट करून आलेलो आहोत आम्ही आणि अं, केक खात खातच बाहेर आले आणि हिचा पण वाढदिवस आहे लवकरच, लवकरच गणपतीत. सौ मनीषा गोटराम दुर्गे यांचा.
मार्च मध्ये भरपूर बर्थडे झाले.
चल.
क्षणभर हे थांबले, हरवले हे मन रे. क्षणभर हे थांबले, हरवले हे मन रे. अभि फाल्गुनी तुमच्यामुळेच बनले ABHUNI. अभि फाल्गुनी तुमच्यामुळेच बनले ABHUNI.